नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे. आता मी आलो आहे करमाळा मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी मला मुख्यमंत्र्यांची एक लाडकी बहीण भेटलेली आहे आणि त्या लाडक्या बहिणीसोबत आणि त्यांच्या मिस्टरांसोबत म्हणजे एकूणच त्यांच्या कुटुंबासोबत मी गप्पा मारणार आहे. तर मावशी मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण आहात, तुम्हाला दीड हजार रुपये आता महिन्याला मिळणार, तुम्ही लय खुश झाला असेल.
हा, खुश झालो, पण आम्हाला एकच हप्ता दिलाय, तो बी अजून एकच हप्ता बाकी नाही दिले अजून.
हा, दोन दिले ना हप्ते? हा,
एक आलाय, ती बी अजून अपलोड म्हणून आलाय, पैसे मिळाले नाहीत अजून त्याचे.
बर
देतो देतो मग त्यात आतापर्यंत काय दिलं नाही. मग हे नेमकं अं, मतदान ह्याच्यासाठी मतदानासाठी आहे का नेमकं कशासाठी आहे हेच आम्हाला कळलं नाही. आम्हाला दीड हजारांनी काही भागत नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, तुम्हीच सांगा, हे म्हणजे मतदानासाठी आहे की ते मुख्यमंत्र्यांना लयच म्हणजे जीव खालीवर झाला की आपल्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजेत, अजितदादांकडे ते खाते तिजोरे आहे, वित्त खातं आहे, अर्थ खातं आहे, त्यांचा लय जीव खालीवर झाला की आता आपण ह्या सगळ्या महिलांचं कल्याणच केलं पाहिजे म्हणून त्यांनी दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली का निवडणुका जवळ आल्या म्हणून केली?
आ, तसंच आम्हाला वाटतंय ना, तसंच काय तर असेल पेच यांचा की बाबा निवडणुकासाठीच आपल्याला दीड हजार टाकावं लागतं.
हा हा
आता त्यांनी बंदच पूर्णपणे ठेवले ना, ते अ, प- पैसे टाकायचेच बंद केलेत.
हा बर
आता मेसेज येत नाहीत काय नाही, तर आम्हाला फोनवर आम्ही बघतोय ब- दुसरा हप्ता येईल. पहिला तर आलाच नाही अजून, दुसऱ्याची तर बाकी नाहीच अजून.
बर पहिला आला म्हणताय ना,
पहिला नाही आला, अपलोड झालाय नसता.
म्हणजे नुसता अप्रूव्ह झालाय
हा, नुसता अपलोड म्हणून मेसेज आलेला आहे, आले
अपलोड म्हणून मेसेज आलेला आहे,
पण पैसे नाहीत आले.
पैसे अजून आलेले नाही.
पैसे आलेले नाही दुसऱ्या ह्याच्यात.
पण ते अनेक ठिकाणी आले ना पैसे, तुम्हाला नाहीत आले?
आम्ही लेट भरला होता ना जरा, त्याच्यामुळे ऑगस्ट मध्ये भरल्यामुळं आम्हाला तो मिळाला नाही, असा विषय आहे.
बर, मग आता तुम्हाला हे असं वाटतंय का की निवडणुका झाल्यानंतर सुद्धा हे पैसे मिळतील किंवा नाही मिळतील?
काय त्याची वाटत नाही, जसं शंका येते जरा थोडी.
बर, पण तुम्हाला काय वाटतं, हे दीड हजार रुपये तुमचं सगळं कुटुंब चालवण्यासाठी, तुमची प्रगती करण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलां मुलाबाळांची प्रगती करण्यासाठी पुरेसे आहेत? हे दीड हजार रुपये मिळावेत की तुमच्या कुटुंबाला रोजगार मिळावा, चांगलं शिक्षण मिळावं, काय वाटत?
मला माझी तर अशी अपेक्षा आहे की बे बेरोजगार जी मुलं आहेत ना, सुशिक्षित मुलं, त्यांना अं, नोकऱ्या मिळाव्यात.
हां बर
ह्या सरकारने नोकऱ्या मिळवून द्याव्यात. दीड हजाराने आमचं काहीच भागत नाही.
दीड हजार
बर
दीड हजाराने काय भागणार? आमची जी मुलं शिकून पडलेली आहेत ना, त्या मुलांना ह्यांनी नोकऱ्या द्याव्यात, ही ह्या मताशी मी सहमत आहे.
बर बर तुमच्या घरात कोण कोण आहे? तुमचे मिस्टर आहेत?
माझे मिस्टर आहे, माझा मुलगा आहे, तो आता इंजिनिअरिंगच्या कोर्सला आहे.
बर बर
तो जरी शिकला पूर्ण तरी त्याला नोकरी द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे तुम्हाला हे दीड हजार नाही मिळाले तरी फक्त मुलाला नोकरी द्या.
नाही, मला अमान्य आहे. नोकरी द्यावी ह्याच्यात मी खुश आहे,
दीड हजारात काय रुपये होत नाही माणसाला.
थांबा थांबा थांबा, तुमच्याकडे येतो मी.
ह्याच्यात मी खुश आहे, त्याच्यात मी खुश आहे. नोकरी द्यावी.
बर
आतापर्यंत भरपूर बेरोजगार मुलं आहेत, सुशिक्षित मुलं शिकून पडलेले आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा.
हो
दीड हजार आम्हाला नको आहेत, हे मला मान्य आहे एवढं.
बर, तुम्ही काय सांगाल? या अलीकडे. हां नमस्कार, तिकडे अलीकडे, तिकडे बघा कॅमेरा.
नमस्कार.
हां
मग काय दीड हजार रुपयानं काय होतं साहेब? काय सुद्धा होत नाही दीड हजार रुपयानं.
बर.
आज ते गोड तेलाचा डबा सोळाशे रुपयाचा अठराशे रुपयाला झाला परवाच्या दिवशीचा.
बर.
मागच्या चार दिवसापूर्वी गोड तेलाची एवढी आवक घटली
बर.
म्हणजे तेलचा डबा सुद्धा येत नाही.
बाजारात बाजारात तर त्याचं किंमत वाढली दोनशे रुपये तीनशे रुपयानं प्रति प्रति लिटरला नाही, पंधरा किलोच्या प्रति डब्याला तीनशे चारशे रुपये वाढले.
बर हां बर. लिटर. बर, डबाला हां परत बर. बर.
दीड हजार रुपयानं काय होतं मला तुम्ही सांगा ना?
बर.
काहीच होऊ शकत नाही दीड हजार रुपयानं.
बरोबर.
हे फक्त मतदानापुरतं ह्यांनी गाजर दाखवलेलं आहे.
बरोबर. हां हां
आणि की बाबा यातनं लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण लाडकी बहीण योजना मला तुम्ही सांगा आतापर्यंत भाऊ कुठे गेला होता लाडका लाडक्या बहिणीसाठी?
बर बर.
आतापर्यंत जे ladki bahini yojana आणलेलं आहे ना, हे केवळ करमाळा तालुक्यातला bjp च्या जी काय लोकप्रतिनिधी आता म्हणून म्हणतात स्वतःला म्हणवतात त्यांच्यासाठी आहे ती ladki bahini yojana.
हां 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 कोण लोकप्रतिनिधी? रश्मी बागल.
हा रश्मी बागलच ना.
रश्मी उघड आहे.
आता तुम्ही शासनाची
अच्छा, ते त्यांची शासनाची लाडकी बहीण आहे.
हा उघड आहे, उघड
शासनाची लाडकी बहीण ती आहे.
बर
आहे, हे उघड आहे, हे उघड आहे.
हम्म
रश्मी दिदी बा- लाडकी बहीण आहे, उघडच आहे. आणि हा आम्ही नाही, तसंच म्हणावं लागेल ना.
बर, तुम्ही नाही? हां
आज हे कारखान्याची अशी परिस्थिती होऊन हा माझा मालक त्याच्यात कारखान्यात कामाला आहेत.
बर
आज आमच्या अशी वेळ आली, आम्हाला रस्त्यावर हॉटेल टाकावं लागलं.
बर. बर, काय हे जे शासनाची खरी लाडकी बहीण bjp चे रश्मी बागल, त्यांनी काय तुमच्या साखर कारखान्यावर तुम्ही तिथं कामाला होता, काय तुमच्यावर वेळ आणली ते सांगा जरा.
आम्हाला पगार
स्टोरी.
साहेब, मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून कामाला आहे आजपर्यंत.
बर. बर.
मी सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये आहे.
बर.
दोन हजार चौदा पासून कर्मचाऱ्याचे पेमेंट नाहीत.
बर.
आज जवळजवळ दहा वर्ष झालं.
हां
आणि कारखान्याची प्रशासक बॉडी बी दोन वेळा बदलली आहे.
बर.
ही पाच वर्ष संपून यांची गेली दोन तीन वर्ष झाली वरती.
बर.
आतापर्यंत कारखान्याचा एक रुपया सुद्धा कर्मचाऱ्याला मिळालेला नाही.
बर.
आणि त्याच्यामुळं आज आमची अशी अवस्था झालेली आहे, आम्हाला रोडवर घ्यायची वेळ आलेली.
बर.
काय
त्यांच्यामुळे झाली ही वेळ आम्हाला.
अच्छा.
बायांना आम्हाला रोजगार रोजगार करावा लागतो, लोकांच्यात रोज मजुरीने जावं लागतं.
बर.
काय आम्हाला आमचे मालक एवढं नोकरीला असून सुद्धा आम्ही एवढे शिकलेल्या मुली दिलेल्या, आम्हाला आज ही वेळ आली वडापाव तळायची.
तुम्ही शिकलेला होता?
त्यांचे हा ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे माझं.
बर, तुम्ही ग्रॅज्युएट आहे का?
हा ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे तरी सुद्धा.
बर. अच्छा, ते शिक म्हणजे तुमचे मिस्टर जॉबला आहेत म्हणून लग्न केलं.
हा हा त्याच्यामुळे आम्हाला ही टाइम आला ना,
हा मग आम्ही
बर,
नाहीतर आम्ही
फसवल्यावानी झालो ना.
थांबा थांबा, हे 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 ज्याच्या समोर येईल तिथं बोला.
हा
हा हा हा
<laughs> त्याच्यामुळे आमच्या ह्या रश्मी बागलमुळेच ही वेळ आली असं मला म्हणायचंय. कारण त्या दिदीनी ब- ब- ह्या कारखान्यावर सगळा भ्रष्टाचार करून ठेवलाय.
हां बर.
मग आम्हाला तर असं मत आहे की नारायण आबाला सगळ्यांनी उचलून धरावं, आबा हाच फिक्स आमदार असावा ही आमची इच्छा आहे.
हां बर.
ते सर्वसाधारण आणि साधा माणूस आहे आणि तो कुणाच्या मनात रुजत नाही आणि निस्वार्थी मनाने काम करतात आबा.
बर. बर. हां बर.
ही आम्हाला शंभर टक्के मला तर खात्री आहे आबाचं.
बर.
हा आबाविषयी मी अशी बोलते.
बर. बर. हां, आता तुम्ही बोला. हां, तर मग ते कारक म्हणजे तुम्हाला का अशी रस्त्यावर यायची वेळ आली, म्हणजे असं काय केलं त्या रश्मी दिदीनी?
कारखान्यात बेमापाशा पद्धतीचा भ्रष्टाचार केला आणि कर्मचाऱ्याचे पगार वेळोवेळी अडकून ठेवले.
बर. बर.
प्रत्येक गोष्टीत अं, हस्तक्षेप करत कर्मचाऱ्यांवर दबाव तंत्र वापरून कर्मचाऱ्यांचा पेमेंट वगैरे दिलं नाही आणि त्याच्यामुळे आमच्यावर अशी वेळ आली आज र- रस्त्यावर थांबायची.
बर बर.
आज आम्हाला आमची मिस- माझी मिसेस ग्रॅज्युएशन आहे आणि आम्ही त्या सासरवाडीच्या लोकांना फसवल्यासारखं झालं की बाबा जॉबला आहे म्हणून यांनी आम्हाला ग्रॅज्युएट झालेल्या मुली दिल्या आणि आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आली.
हं.
आज हे रानात पण कामं करू शकत नाहीत, शेतात गेलं तर ह्यांना शेतातली कामं होत नाहीत.
बर बरं बरं. बघू शकता आपण की सरकारने जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे तर ती योजनेपेक्षा अ, आमच्या कुटुंबातल्या मुलांना नोकऱ्या द्या असं अ, महिलांचं म्हणणं आहे. अ, या ताईंनी तसं सांगितलं. आणि अ, दुसऱ्या बाजूला ह्यांचे जे मिस्टर होते ते चांगल्या जॉबला होते, तर साखर कारखाना आहे, परंतु तो साखर कारखाना बंद पडलाय कारण रश्मी बागल यांनी तिथल्या कारखान्याचं योग्य नियोजन केलं नाही, अ, नीट प्रशासन चालवलं नाही, त्याच्यामुळे तो साखर कारखाना बंद पडला आणि त्याच्यामुळे अख्खं कुटुंब अ, रस्त्यावर आलं. असे अनेक कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत. अशा पद्धतीची भावना येथील नागरिक व्यक्त करत आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.